हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. हे पहा, शेतामध्ये आम्ही आलेलो आहोत. मस्त अशी हरभऱ्याची भाजी ही आलेली आहे. आई ह्या भाजी तोडताय. या भाजीचा शेंड्याचा भागच तोडायचा असतो, जेणेकरून हरभरा हा चांगला फुटतो आणि झाडाची वाढ ही छान होते. हिरवी मिरची ही किती छान आलेली आहे. मी इथे सात आठ हिरव्या मिरच्या तोडून घेते. ही मिरची जबरदस्त तिखट लागते. थोडी अशी आम्ही हरभऱ्याची भाजी तोडली आहे. ही भाजी चांगली सुकून वर्षभर सुद्धा खाता येते. याचा मस्त सुक्या भाजीचा गरगटा सुद्धा छान होतो. जर भाजी अशी झटकून घेतली तर त्या पानावरती छोट्या आळ्या असतात, ते पडून जातात.
मग झटकू हनुकू चरण रांदड खाजी जकून.
भाजी या प्रकारे साफ करून घ्यायची. भाजी बनवताना हाताने जाडसर तोडून घ्यायची.
मिरची गेली.
यामध्ये दोन तीन हिरव्या मिरचीचे तुकडे, हिरवी मिरची कच्ची, त्यासोबत लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं जाडसर कूट, मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं. भाजी ही खालीवर करायची, जेणेकरून शेंगदाणे, हिरवी मिरची ही व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. ही भाजी आपण बिना तेलाची बनवतोय, त्याच्यामुळे थोडं थोडं करून पाणी हे शिंपडून घ्यायचं. अशी मस्त एकजीव करून घेतली. इकडे पप्पांनी चूल ही पेटवलेली आहे.
हम्म.
ही भाजी चुलीवरती छान लागते. मला अशी शेतात चुलीवरची ही भाजी खायला खूप आवडते. आईनी भाजी ही चुलीवरती ठेवलेली आहे. भाजी ही सतत हलवत राहायची, जेणेकरून तळाला लागू नये. बघा, भाजीमध्ये चांगला ओलसरपणा सुटलेला आहे तो. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. मस्त असा हरभरा सगळीकडे आलेला आहे. आई ह्या तुम्हाला अशी भाजी करून पहा म्हणून बोलताय, नक्की करून पहा. बघा, भाजीचा कलरसुद्धा किती छान आहे. अजिबात भाजी ही पिवळी झालेली नाही ती. थंडीच्या दिवसामध्ये अशी हरभऱ्याची भाजी खूपच छान लागते, तीही चुलीवरची. बघा, इथे आपली भाजी ही तयार आहे.
भाकरीसोबत हरभऱ्याची भाजी आणि त्याचसोबत कांद्याची पात, हिरवी मिरची या जेवायला. तुम्हीसुद्धा अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघा, आईंना आणि पप्पांना ही भाजी खूप आवडली. तुम्हालासुद्धा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.